नमस्कार. DP Chaudhari प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज आपण पथेती या सणाविषयीची माहिती जाणून घेऊया. पथेती हा झोराष्ट्रियन म्हणजेच पारशी बांधवांचा एक महत्त्वाचा धार्मिक सण आहे. पथेती म्हणजे आत्मपरीक्षण, शुद्धीकरण व नवा संकल्प करण्याचा दिवस होय. पथेती हा सण विशेषतः पारशी नववर्षाच्या म्हणजेच नवरोजच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी पारशी लोक आपले गेल्या वर्षातील चुकीचे वर्तन, पाप, चुकीची कृत्ये यांचा विचार करून परमेश्वराची क्षमा मागण्यासाठी पाळतात. पथेती हा शब्द पथ्यत या अवेस्तन भाषेतील शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ पश्चाताप असा होतो. पथेती हा सण शहनशाही किंवा कदमी कॅलेंडरप्रमाणे नवरोजच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. पारशी लोक या दिवशी स्वतःच्या कळत नकळत, जाणते अजाणतेपणी झालेल्या चुका आठवतात, लक्षात घेतात, स्वतःला दुसऱ्याला क्षमा करून परमेश्वराची क्षमा मागतात. पथेतीच्या दिवशी नवा संकल्प करतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करतात, स्वच्छ पांढरे कपडे घालतात आणि मग अग्नी मंदिरात जाऊन प्रार्थना करतात. घरी अंगणात रांगोळी काढतात. पारशी लोक एकमेकांना पथेती मुबारक किंवा हॅप्पी पथेती अशा शुभेच्छा देतात. पथेतीच्या सणाला सात्विक व शुद्ध अन्न खातात. जेवणात चविष्ट स्वादिष्ट पदार्थ बनवतात. यामध्ये धनसाक, साळीबोटी, रवा शेव, मिठाई इत्यादी पदार्थ असतात. पथेतीनंतरच्या दुसऱ्या दिवशी नवरोज म्हणजेच पारशी हॅप्पी न्यू इयर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पथेती आपल्याला शिकवते की आपण चांगले विचार करा, चांगले वर्तन करा आणि चांगले कर्म करूया. जुनी चूक विसरून नवा उत्साह घेऊन पुढे जाऊया. अर्थात झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे. धन्यवाद.